हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका न्यू मिनी व्लॉगमध्ये. तर आज खूप दिवसानंतर व्लॉग घेते, कारण आज आहे अंगारकी चतुर्थी आणि आम्ही निघालो आहोत महागणपती, रांजणगावचे महागणपतीचं दर्शन घेण्यासाठी. तर माझ्या घरापासून थेऊरचा चिंतामणी आणि रांजणगावचे महागणपती ही दोन्ही देवस्थानं अगदी जवळ आहेत. मग म्हणलं थेऊरला तर गेलो होतो मागे, मला तर रांजणगावला जाऊयात चला. तर काकू, मी आणि आमच्या इथले आत्या अशा आम्ही तिघेजणी, आमची छोटीशी जिजा, असं आम्ही निघालो. PMTची वाट बघितली, PMTमध्ये बसलो आणि आलेले आहोत बघा दर्शनाच्या इथे. गेल्या वेळी जेव्हा आलो होतो अंगारकी चतुर्थीला तर खूप गर्दी होती आणि सकाळी आलो होतो पहाटे. तर म्हणलं आता लेट झाला आहे, 10, 10:30 झालेले आहेत, तर बऱ्यापैकी गर्दी नाही आहे, लवकर दर्शन होईल असं वाटतंय. तर चला बघू पुढे. पहा, खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं मंदिरात आल्यानंतर. हे पहा लाईन, आता लाईनीला उभा राहतोय. आहे तशी बऱ्यापैकी गर्दी. I think एक तास लागेल दर्शनासाठी. तर असं उभारत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया म्हणत म्हणत एक तास कसा गेला काही कळालं नाही रांगेमध्ये. तर अशी छान अशी जिजाची मस्ती, परत लहान मुलं, छोटी छोटी मुलं बाकीची पण लहान मुलं असतात, त्याच्यामुळे काही नाही एवढं वाटलं. तर चला, हे पहा इथून गार्डन दिसत होतं. तर जिजाची एकच हट्ट जिजाचा, मला गार्डनला जायचं आहे मम्मा, मला गार्डनला जायचं आहे. तर हे पहा शेवटी गाभाऱ्यापाशी पोहोचलो. छान असा झेंडा फडफडत होता. तर तिथेच मंदिरापाशी दुर्वा आणि एक गुलाबाचं फूल घेतलं गणपती बाप्पांसाठी. आणि आता निघालोत गाभाऱ्यात. गाभाऱ्यातला काय व्हिडिओ घेता येणार नाही. तर छान असं दर्शन घेऊन बाहेर पडलो. इकडे महादेवाचं छोटंसं मंदिर आहे, तिथे
हॅलो मित्रांनो, आम्ही आलोय म्हणजे बाप्पाला दर्शन घ्यायला. मित्रांनो, आता चला रांजणगाव गणपती आतुरती आहे मित्रांनो. आजच्याला गार्डन आम्ही जे बाप्पा केला, आम्ही गार्डन बघू. आता चला मित्रांनो, मी तुम्हाला गार्डन दाखवते.
तर इथे तुम्हाला जिजाने सांगितलंच आहे आपण काय बघतोय. तर पहा इथं खूप छान असं गार्डन आहे आणि त्याच्यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी.